श्री ज्ञानेश्वरी मंदिर बाबांच्या आशीर्वादाने, त्यांच्या वाचासिद्धीने मी असेल, पवार सर असेल, वाघुंडे महाराज असतील, काजगुंडे महाराज असतील किंवा आणखी सर्व महाराज मंडळी या ठिकाणी डॉक्टरेट महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री असतील किंवा गृहमंत्री असतील यांच्या माध्यमातून माझ्या संस्थेला उत्कृष्ट महाविद्यालय याचे पुरस्कार मिळाले. मला वाटतं त्या सर्व पुरस्कारापेक्षा, त्या सर्व सन्मानापेक्षा आज या ठिकाणी आज हरिभक्तपरायण गोविंद महाराज केंद्रे यांच्या संस्थांच्या वतीने आमचे परमादरणीय हरिभक्तपरायण भास्कर महाराज पवार आणि आमच्या खांद्याला खांदा लावून ज्यांनी अभ्यास केला आणि अतिशय कमी वयामध्ये ही जबाबदारी, हे काटेरी जो मुकुट म्हणतो, खुर्ची म्हणतो, ते स्वीकारण्याचं भाग्य लाभलेले आमचे हरिभक्तपरायण विष्णू महाराज केंद्रे यांच्या रूपाने आज त्यावेळी मला आठवतंय की मी अभ्यास करत असताना पाऊस उडून थोडा पडत होता, चिखलं पाणी होतं आणि त्याच्यात बाबांनी मला सांगितलं उद्या मंदिरात तू कीर्तन करायचं म्हणजे करायचं. तोच आशीर्वाद, तोच शिक्षणाचा वसा आणि वारसा आज आमच्या जीवनामध्ये नक्कीच माझ्या परिवाराला मला आज आशीर्वाद मिळाला आहे. आणि ही वार्ता ऐकून आज बाबांनाही नक्की आनंद होत असेल. भास्करांना असतील किंवा विष्णू महाराज असतील, त्यांच्या भविष्याच्या वाटचालीसाठी, त्यांच्या कार्यासाठी, त्यांच्या समाजोद्धारासाठी आणि बाबाच्या विचाराचा वसा आणि वारसा, ही विचाराची पताका आपल्या खांद्यावर घेऊन संपूर्ण जगभर गिनीज बुकमध्ये त्याची या मंदिराची नोंद होण्यासाठी हरिभक्त परायण सुरेंद्र महाराज पवार आणि आम्ही नक्कीच प्रयत्न करतो, एवढीच या ठिकाणी ग्वाही देतो. आणि या संस्थेच्या संस्थानाच्या ऋणामध्ये आयुष्यभर असंच राहू हीच माऊलीचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.